नमस्कार, जय भीम. काँग्रेस राजवटीत आरक्षण असतानाही नोकरी संदर्भात कोणतीच भरती प्रक्रिया केली जात नव्हती. व्ही पी सिंग सरकारने ज्या मंडल आयोगाकडून मंडल आयोग आणून त्यांनी ती पूर्तता केलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळी धर्मांतर केलं त्यावेळी अनुसूचित जातीला जे काही ज्या काही सुविधा होत्या त्या नवबौद्धांना नाकारल्या गेल्या. मुद्दा एवढाच की कायद्यात आयोगाची आरक्षणाची कायद्यात आरक्षण असतानासुद्धा आज आपल्याला आरक्षणासाठी भांडावं लागत आहे. आणि कदाचित समानता समानता जर आलीच तर ह्या समानतेच्या नावाखाली जातीयता थोपवण्याची शक्यता आहे. म्हणूनच आरक्षण बचाव करण्याची भरपूर अत्यावश्यक गरज आहे असं मला वाटतं आहे. जय भीम, नमस्कार.